केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेला गेल्या तीन वर्षात कर्ज आणि विशेष अनुदान स्वरूपात मंजूर झालेल्या सहा हजार कोटींपैकी तीन हजार नऊशे कोटी रुपयांच्या कामांचा निधी खर्च झाला. मात्र प्रत्यक्षात ठाणेकरांना अजूनही प्राथमिक सुविधा देखील मिळवताना संघर्ष करावा लागतो. या पार्श्वभूमीवर तीन हजार नऊशे कोटी रुपयांचा निधी नक्की कुठे खर्च झाला, त्यातून कोणती विकास कामं झाली याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ठाणे महानगरपालिकेला दोन हजार बावीसपासून राज्य शासनाच्या माध्यमातून सुमारे सहा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यापैकी तीन हजार पाचशे कोटी रुपये महापालिकेच्या तिजोरीत जमा देखील झाले. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून क्लस्टर प्रकल्पासाठी विशेष अनुदान म्हणून एकशे एकोणपन्नास कोटी आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून दोनशे तेरा कोटी रुपयांचं बिनव्याजी कर्ज असं साधारणपणे तीन हजार नऊशे कोटी रुपये उपलब्ध झाले. त्याआधी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून देखील केंद्र आणि राज्य सरकारकडून शहरातील विविध प्रकल्पांसाठी निधी दिला गेला. सुमारे चार हजार कोटी रुपयांच्या खर्चानंतर ठाणे शहरातील रस्ते, पाणीपुरवठा आणि इतर सुविधांबाबत आमूलाग्र बदलाची अपेक्षा होती, परंतु दुर्दैवाने शहरातील बजबजपुरीत वाढच झाली आहे. वाहतूक कोंडी, तीव्र पाणीटंचाई आणि वाढत्या प्रदूषणाच्या समस्याने ठाणेकर नागरिक अक्षरशः ग्रस्त आहेत. त्यामुळे हे पैसे नेमके गेले कुठे, खर्च झाला कुठे, कामं दाखवा, अशा प्रकारची मागणी श्री नारायण पवार यांनी पत्राद्वारे केली आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.